घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल, स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
शंभर टक्के कायमस्वरूपी पाण्याचा जो विषय आहे, मी माझा दौरा ती मंगळवेढ्यातली जी पस्तीस दुष्काळग्रस्त गाव आहेत तिथून सुरू केला होता.
निवडून व्हावी.
त्यांची उपसा सिंचन जी योजना होती ती कागदोपत्री होती, ती आदरणीय शिंदेसाहेब आणि भालके साहेबांनी त्याला ती मान्यता दिलेली, पण ती मिळाली नव्हती. पण जो तो दौरा झाला, मी विधानसभेत आवाज उचलला आणि विरोधी पक्षाचे एकंदरीत दबाव तंत्र कदाचित त्याचा फायदा होऊन ती उपसा सिंचन योजनेला मान्यता मिळाली. तसंच काल चार तास लाईट, दोन तासच लाईट मिळत होते, आता ते चार तास मिळायला लागले, सहा तास, चार तासाचे सहा तास कालपासून झाले, कारण का आपण तो पाठपुरावा देखील केला. पण नक्की तुमचं बरोबर आहे की एक कायमस्वरूपी इथे पाण्याचा जो प्रश्न आहे तो मिटला पाहिजे, सुटला पाहिजे. आणि उन्हाळा, तीव्र उन्हाळा व्हायच्या आधी उजनीचं नियोजन पण त्या ठिकाणी नीट झालं पाहिजे. दर तीन महिन्याला उजनीचं जे आवर्तन आहे त्याची मीटिंग होत असते विधानसभेत किंवा मंत्रालयात, आणि सगळे जिल्ह्याचे जेवढे आमदार आहेत त्यांना आमंत्रित केलं जातं. ही प्रथा काँग्रेस राष्ट्रवादीच्या वेळेस होती, महाविकास आघाडीच्या वेळेस होती, पण आता ती खंडित पड पाडली बी जे पीने आणि ती प्रथा नाहीच आहे. आणि म्हणून त्या उजनीच्या मीटिंगला कोणालाही आमंत्रण दिलं जात नाही आणि म्हणून तुम्हाला आज नियोजनाअभावी लोकांना पाणी मिळत
मागील
वंचितनं उमेदवार
उमेदवार प्र- उमेदवार प्रणिती
मागील दोन्ही लोक
दिलेला आहे ताई.
उमेदवार प्रणितीताई शिंदे
मागील दोन्ही लोकसभा निवडणुकीमध्ये इथल्या स्थानिक लोकांनी केवळ स्थानिक भाजपच्या नेत्यांकडे, लोकप्रतिनिधींकडे पाहून भाजपला मतदान केलं होतं आणि त्यानंतर इथल्या निवडून गेलेल्या खासदारांनी दुर्लक्ष केलं अशी एक भावना आहे. तर आपण सर्वसामान्य जनतेला काय सांगाल?
नाही. शंभर टक्के तो रोष दिसतोय. ज्यांना विश्वासाने मतदान केलं, ज्या लोकांनी लोकशाहीत लोकप्रतिनिधी लोकांकडून मतदान घेतो आणि मग त्याच लोकांचा अपमान ह्या पद्धतीत करत असेल तर त्याच्यापेक्षा मोठा पाप काय असू शकतो लोकशाही.
ताई,
गेल्या
उमेदवार प्रणिती
सोलापुरात सोला सोलापुरात नरेंद्र मोदींनी ती
वेळेस वंचितचा का आपल्याला बसला होता ए
ह्यांच्या घेऊया.
उमेदवार प्रणितीताई शिंदे आहेत आणि प्रश्न मात्र सुशीलकुमार शिंदे साहेबांना विचारले जातात. किंबहुना शिंदे साहेबांचं योगदान सोलापूर विकासात सिंहाचा वाटा आहे, तरी सुद्धा त्यांना प्रश्न उपस्थित केला जातो. याकडे आपण कसं बघता? हा ट्रॅक का अडवला?
मी तेच मी त्यांनाच मी त्यांना त्याच वेळेस म्हणाली, उमेदवार मी आहे, माझ्याशी लढा. पण ते कदाचित त्यांना काही पॉईंट्स मिळत नाही आहेत आणि कामच त्या लोकांनी केलं नाही आहे. ऑफकोर्स सोलापूरला, पूर्ण सोलापूरला माहिती आहे की शिंदे साहेबांचा संघर्ष काय, शिंदे साहेबांनी किती काम केलं आहे. साधी विमानसेवा पण हे लोक सुरू करू शकले नाही चिमणी पाडून. त्या गोष्टीची खंत वाटते. सत्ता त्यांची, पंतप्रधान त्यांचे, सगळे मंत्री त्यांचे, एवढे थाटामाटात सत्तेत आले पण एकसुद्धा सोलापूरसाठी काही देऊ शकले नाही. हे सोलापूरचं दुर्दैव आहे. ज्या लोकांनी विश्वासाने त्यांना मतदान केला त्या लोकांचा वापर करून आज जेव्हा त्या लोकांना त्यांची गरज आहे तेव्हा त्यांच्यासोबत मात्र उभे राहत नाही आहेत.
ताई मोदी
ते गेल्या वेळेस वंचितचा फटका आपल्याला बसला होता उमेदवारीचा, यावेळेस वंचितनं उमेदवारी दिली, आता एम I am देखील उमेदवारी देण्यात तयार होते, कसं बघता याच्याकडे?
ही लढाई जी आहे ती लोकशाही वाचवण्यासाठी लढाई आहे. बी जे पीचे काही खासदार ऑन रेकॉर्ड काल म्हणाले की आम्हाला संविधान बदलायचं आहे, या गोष्टीचा आपण निषेध करत आहोत. आणि आज महाविकास आघाडी खंबीरपणे भाजपच्या विरोधात आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आणि संविधान जसंच्या तसं ठेवण्यासाठी आम्ही लढाई लढतोय. भाजप आमचा एकमेव शत्रू आहे.
ताई पंढर
उमेदवारी अर्ज भरण्याचा मुहूर्त काय आहे का असा?
लवकरच मी तुम्हाला कळवेन तो.
सोलापुरात सोलापुरामध्ये रेनगरच्या गृहनिर्माण संस्थेचं मोदींनी लोकार्पण केलं. त्याच वेळेला सोलापूरपासून साठ किलोमीटर अंतर असलेल्या पंढरपूरमध्ये दोन हजार घराचा प्रकल्प त्याच योजनेखालचा अपुरा आणि पडून आहे. एका वेळेला सुरू झालेली दोन्ही कामं आहेत. इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे आज दोन हजार लोक घरापासून वंचित राहिलेले आहेत. याबाबत काय सांगाल ताई?
नाही, अनेक प्रश्न आहेत घरात घराचे. जसं रमाईचा पण प्रश्न आहे की गावठाणमध्ये त्यांना मंजुरी मिळत नाही आहे. म्हणजे योजना म्हणतात आहेत पण अटी त्रुटी एवढ्या कडक असतात की त्या योजनेत कसं बसायचं नाही हे सरकारचं कट कारस्थान आहे. समोरून एक योजना देतात पण मागून डबल पैसे घेऊन जातात. अशा ह्यांच्या सगळ्या योजना ह्या फक्त कागदोपत्री आहेत. रेनगरची सुरुवातीची बीडी कामगारांची योजना पण मनमोहन सिंगांनी या ठिकाणी त्याला मंजुरी दिलेली. ती योजना काँग्रेस पक्षाचीच आहे, कामगारांना, बीडी कामगारांना आणि यंत्रमाग कामगारांना. आज मार्क्सवादी काँग्रेस पक्ष देखील आमच्यासोबत आहे. ह्याच्यापेक्षा मोठी पावती काय असू शकते महाविकास आघाडीसाठी?
काय तुमचे विरोधी उमेदवार आहेत ते म्हणते सहा महिन्यात आम्ही विमान अ, उड्डाण करू. अ, अनेक प्रकारच्या
अहो, सहा महिने झाले ना, अजून त्यांचं विमान टेक ऑफ लँडिंग होतच आहे. अजून किती आश्वासन देणार आहेत पंतप्रधान?
पंढरपूरची अ, प्रधान अ, प्रधान आवास योजना आहे, तिथं लाभार्थी मिळत नाही. पंतप्रधान आवास योजना आहे, त्याला अजून लाभार्थी मिळत नाहीत, रखडलेली आहे, काम अपूर्ण
कामच अपूर्ण आहे.
राभा लाभार्थी खूप आहेत, लाभार्थी खूप आहेत, पण त्यांना ती योजना लागू होत नाही आहे, कारण का त्याच्या अटीतटी एवढ्या आहेत, सरकारने त्यांना ती योजना मंजूरच करून दिली नाही आहे.
आहे. हां हां.
लाभार्थी प्र प्रचंड आहे, तुम्ही जरा अभ्यास करा,
ताई, शिंदे
ताई, या या
असं नाही,
साहेबांच्या
ठिकाणचे
चुकीचं आहे.
शिंदे साहेबांच्या पाठ.
ताई, या ठिकाणचे भगीरथदादा भालके असतील, त्यांचा अं, मोठं मताधिक्य एक लाख पाच हजार त्यांना मतं मिळाली होती, त्यांची काय भूमिका या ठिकाणी?
भगीरथ दादा भालके आमच्यासोबत आहेत.
Thank you.
<laughs>